गुरुजी, श्रावण महिना आता जवळ येतो आणि प्रत्येकाला अर्थातच श्रावण महिन्यामध्ये मी कुठली साधना करू हा प्रश्न पडलेला आहे. आता प्रतिभा Astrology बद्दल बोलायचं झालं तर सायन्स आणि अध्यात्म या दोन्हीची सांगड नेहमी आपण प्रतिभा Astrology घालताना आपल्याला पाहायला मिळते. तर या श्रावण महिन्यामध्ये मानवी जीवनाचं कल्याण व्हावं या दृष्टीने प्रतिभा Astrology नेमकं काय अनुष्ठान करणार आहे आणि त्याचा फायदा मग कसा सगळ्यांना होईल?
आणि ज्या वेळेला तुम्ही गुरुतत्वामध्ये येता की आता तुमच्या हातामध्ये ते अधिकार आहेत किंवा ते सौभाग्य तुम्हाला प्राप्त आहे की सगळ्या मानव कल्याणाकरता तुम्ही काहीतरी करा, तर त्यावेळेला प्रत्येक श्रावणामध्ये, या श्रावणामध्ये आपण त्याचा उपक्रम घेतला, त्याच्यामध्ये आपण अतिरुद्र करणार आहे. म्हणजे आणि श्रावण महिन्यामध्ये अतिरुद्र करणार आहे तर अतिरुद्राची जी संकल्पना आहे जी माझ्या गुरूंनी मला शिकवली त्याप्रमाणे पूर्णपणे आपण अतिरुद्र करणार आहे. म्हणजे की आज सगळ्या हे सगळं कार्य करत असताना किंवा एवढं सगळं आपण फिरतो त्यावेळेला वेगवेगळ्या ठिकाणचे विप्र परिचयाचे आहेत आणि प्रत्येकाचं असं म्हणणं असतं की आम्हाला कधीतरी सेवेला बोलवा. मग त्या सगळ्यांना साधून एक श्रावणी सोमवार असा आम्ही करतो की त्या दिवशी सगळ्यांना बोलवायचं आणि म्हणतात तसं खरोखरी परमेश्वराच्या कृपेने सहस्त्र विप्र त्या ठिकाणी एकत्र येतात आणि मग ते सगळे एकत्र आल्याच्या नंतर मग अतिरुद्र त्याच्यामध्ये होतो. कधी कधी सतत धार करायची वेळ येते, म्हणजे की असं आहे की प्रत्येकाला आवर्तन करायचे, प्रत्येकाला सेवा करायची, मग प्रत्येकाला संधी द्यायची म्हणलं तर मग ते संततधार चालू होते. म्हणजे की अतिरुद्राच्या पलीकडे ती रुद्रसंख्या होईल, मग त्यावेळेला कंटिन्यू तो अभिषेक चालू राहतो. 36-36 तास आम्ही असा कार्यक्रम कंटिन्यू केलेला आहे. म्हणजे तर त्याप्रमाणे म्हणजे की आपण अतिरुद्राचा संकल्प सोडतो, बाकी तो होत असताना अतिच्या पलीकडे रुद्र त्याच्यामध्ये होतो आणि तो रुद्र होत असताना याचा प्रमुख संकल्प हा असतो की विश्व कल्याणाकरता, की विश्वामध्ये जेवढं काही मानव म्हणून आहे, मग तो स्त्री असो पुरुष असो कुठल्याही याच्यामध्ये असो, त्याचं प्रत्येकाचं कल्याण व्हायला पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये त्याला उदंड आयुष्य मिळायला पाहिजे, त्याला निरोगी जीवन असायला पाहिजे, त्याच्या आयुष्यामध्ये ऐश्वर असायला पाहिजे, त्याच्या आयुष्यामध्ये संपन्नता असायला पाहिजे. आणि माऊली जेच असं म्हणते की जो जे वांचेल तो ते लावो, ज्याला ज्याला जे जे पाहिजे की त्याच्यानं त्याला समाधान प्राप्त होणार आहे ती प्रत्येक गोष्ट त्याला प्राप्त व्हावी. ह्या संकल्पाने विश्वाच्या शांतीकरता, विश्वाच्या कल्याणाकरता आणि अखिल मानवाकरता आपण पूर्णपणे तो त्या ठिकाणी अतिरुद्र करतो. आता अतिरुद्र करत असताना नुसतं फक्त अतिरुद्र एवढं सांगितलं तर तुम्हाला त्याच्यामधलं गांभीर्य लक्षात येणार नाही. तर त्याच्यामध्ये जे मंत्रोपचार असतात ते मंत्रोपचार पूर्णपणे त्या ठिकाणी सहस्त्र ब्राह्मणांच्या मुखातून बाहेर पडत असतात, विप्रांच्या मुखातून बाहेर पडत असतात की ज्यांनी आत्तापर्यंत हजारो वेळा रुद्र केलेले आहेत, असे सगळे आहेत. मग त्याच्यामध्ये कोण सोमनाथवरनं येतं, कोण केदारनाथवरनं येतं, म्हणजे ज्या ज्या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी मी जातो त्या त्या ठिकाणचा एकतरी विप्र त्या कार्यक्रमाला हजर असतो. म्हणजे खरोखरी 12 ज्योतिर्लिंगाचे म्हणलं तर अगदी 12 विप्र त्या ठिकाणी हजर असतात आणि त्यांच्या मुखार्जनातून तो रुद्र पूर्णपणे संपन्न होतो. आता याच्यामध्ये रुद्र करत असताना प्रामुख्याने विश्वाच्या उद्धाराकरता, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये शांती आनंद राहावा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे जे त्याला पाहिजे ते मिळावं, याच्याकरता शंकराला प्रसन्न करण्याकरता पिंडीवरती जो अभिषेक होतो त्याला शर्करा स्नान बोलतात. तर उसाच्या रसाने तो अभिषेक होतो. त्याच्यानंतर या विश्वामधली पूर्णपणे जी काही घृणा आहे, जे काही याच्यामध्ये निंदा आहे, या सगळ्या गोष्टी निघून जाव्या, प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद राहावा, प्रत्येकाचं जीवन सात्विक राहावं आणि त्याच्यामधला तमोगुण निघून जावा, याच्याकरता पूर्णपणे डाळिंबाच्या रसाने सांगितलेलं आहे. तर डाळिंबाच्या रसाने आपण त्या ठिकाणी अभिषेक करतो.
त्याच्यानंतर वायुजल सर्वत्र हो शुभ गंध को धारण के, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्यांना वायू जल ह्या ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत ह्याही कमी पडायला नकोत आणि त्याच्यामध्ये सुगंध असावा त्या वायूमध्ये आणि जलसुद्धा शुद्ध असावं की ज्याच्याने त्याचं आरोग्य चांगलं राहील. तर याच्याकरता जायफळाच्या पाण्याने अभिषेक सांगितलेला आहे. तर जायफळाच्या पाण्याने त्यावेळचा रुद्र त्याच्यामध्ये पूर्णपणे होतो. आणि मग चौथा जो आहे की प्रत्येक गोष्ट संपन्न होण्याकरता शेवटी ऐश्वर्य संपन्नता प्रत्येकाकडे असायला पाहिजे, तो निरोगी असायला पाहिजे आणि मग त्याचं आयुष्य उदंड असायला पाहिजे. याच्याकरता पंचामृताने अभिषेक होतो. अशी वेगवेगळी व्यंजनं त्याच्यामध्ये वापरली जातात आणि या व्यंजनांनी ज्या वेळेला पूर्णपणे अतिरुद्र संपन्न होत असतो त्याच्या वेळेला ज्या वेळेला तो अंतिम टप्प्यामध्ये येतो त्यावेळेला त्याचं हवन चालू होतं. आता हवन होतं त्याच्यामध्ये सुद्धा 108 प्रकारच्या जडीबुटी आपण त्याच्यामध्ये वापरतो की ज्या वेगवेगळ्या मानवी कल्याणाकरता आहेत किंवा मानवाच्या उद्धाराकरता आहेत आणि त्या सगळ्याचा वापर करून त्याच्यामध्ये पूर्णपणे रुद्र सहाकार पूर्ण केला जातो. जे रुद्र सहाकारामध्ये जो मंत्र आहे म्हणजे की तो मंत्रसुद्धा इतका स्पष्टपणे उल्लेख केला जातो आणि प्रॉपरली म्हणजे की महामृत्युंजयच्या मंत्राच्या व्यतिरिक्त नरसिंह मंत्र जो आहे त्या नरसिंह मंत्राचा आपण त्याच्यामध्ये पूर्णपणे वापर करतो आणि तो वापर करत असताना तो म्हणण्याकरता जे पुरोहित आहेत ते 12 ज्योतिर्लिंगामधले आहेत आणि अशा याच्यामध्ये हा संपूर्ण याग संपन्न होतो, म्हणजे रुद्र सहकार संपन्न होतो की खरोखरी तो कार्यक्रम नुसता डोळ्यांनी बघायचं जरी म्हणलं तरी पूर्णपणे समाधान प्राप्त होतं. आणि मग मानवी कल्याणाकरता आपण हा करतोय आणि हा सगळा आपण सांगतोय, तर आता मग सर्वात महत्त्वाचा भाग होतो की या कार्यक्रमामध्ये करताना मानवी कल्याणाकरता करतोय आपण, अगदी विश्वाचा संकल्प सोडतोय. पण तुम्ही सगळे जे आमचा कार्यक्रम बघता, यूट्यूबला आम्हाला फॉलो करता किंवा प्रतिभा Astrology आम्हाला येऊन भेटता, तर तुमचा सगळ्यांचा कार्यभाग त्याच्यामध्ये असला पाहिजे. म्हणून त्याच्यामध्ये या सगळ्या प्रोसिजरमध्ये पूर्णपणे अभिमंत्रित केलेले रुद्राक्ष असतात की जे ह्या याच्यामध्ये पूर्णपणे सिद्ध होतात आणि ते फ्री ऑफ कॉस्ट अगदी मोफत तुम्हाला दिले जातात. तुम्हाला फक्त एवढंच करायचं की प्रतिभा Astrology रिसर्च सेंटरच्या आमचा जो यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती आमचा गुगल फॉर्म आहे, तुम्ही तो गुगल फॉर्म फेड करायचा आहे. त्याच्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचं कुलदैवत, अगदी तुम्ही घरामध्ये कुटुंबात सगळ्यांकरता जरी मागितले रुद्राक्ष तरी काहीही हरकत नाही. बिलकुल असा संकोच बाळगू नका की मी 5 रुद्राक्ष कसे मागू की मोफत देतात म्हणून काय आपण म्हणजे म्हणतो ना आपण ऊस गोड लागला तर काय मुळासकट खायचं का, पण असं करू नका. म्हणजे मानवीय उद्धाराकरता आहे. तुम्ही 10 रुद्राक्ष जरी मागितले तरी आम्हाला काही हरकत नाही. फक्त तुम्ही गुगल फॉर्मवरती त्यांची नावं नोटिंग करा आणि कुलदैवत नोटिंग करा, तर 100% तो रुद्र संपन्न होत असताना तुमच्या नावाचा प्रॉपरली तिथे उच्चार केला जातो, तुमच्याकरता सिद्ध केले जातात. आणि हे रुद्राक्ष पूर्णपणे मानवाच्या कल्याणाकरता, म्हणजे की तुमचं कल्याण व्हावं, तुम्हाला उदंड आयुष्य लाभावं, निरोगी जीवन लाभावं, तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती व्हावी, ऐश्वर प्राप्त व्हावं, या सगळ्या संकल्पांनी ते युक्त आहेत. तुम्हाला फक्त ते धारण करायचे आहेत म्हणजे, आणि ते पूर्णपणे शास्त्रशुद्ध पद्धतीने शुद्ध केले जातात आणि विनामूल्य ते तुम्हाला दिले जातात. का ते मानवी कल्याणाकरता आम्ही घेतलोय आणि आमचं व्रतच आहे, म्हणजे यात आमचा काही मोठेपणा नाही. जे आम्हाला शिकवलंय, जे आम्हाला प्राप्त आहे त्या ज्ञानाचा आम्ही तुमच्याकरता वापर करतोय की तुमचं आयुष्य आनंदमय व्हावं आणि धर्म प्रचाराकरता, अध्यात्म प्रचाराकरता तुम्ही गुढी 100% तुमच्या खांद्यावर घ्यावी. ह्या पलीकडे यामागचा काही उद्देश नाही. तुम्हाला फक्त एवढंच करायचं की हे सगळं तुमच्याकरता आहे, तुमच्या कल्याणासाठी आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की तुम्ही गुगल फॉर्मवरती आम्हाला पूर्णपणे तुमचं नाव आणि तुमचं कुलदैवत एवढं जरी आम्हाला कळवलं तरी 100% तुमच्या नावाने अभिमंत्रित केलेला रुद्राक्ष तुम्हाला प्राप्त होईल. हे फक्त प्राप्त करत असताना तिन्ही ठिकाणी आपलं ऑफिस आहे. दादरलाही ऑफिस आहे, पनवेललाही ऑफिस आहे आणि पुण्यालाही ऑफिस आहे. कुठेही तुम्ही ऑफिसमध्ये येऊन फक्त तुमचं नाव सांगितलं की तुमची वस्तू तुम्हाला हँडओव्हर होईल म्हणजे. आणि 100% तुम्ही गुगल फॉर्म भराल किंवा आमच्याशी संपर्क कराल त्यावेळेला कुठल्या डेटला हा होणार आहे तेही आम्ही तुम्हाला सांगू. हा प्रॉपरली ओंकारेश्वरला होतो, नर्मदा जलाने हा युक्त असतो. कैलाश मानसरोवरच्या यात्रेला मी आत्ता 2 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट जाणार आहे, त्यामुळे तिकडचं कैलाश मानसरोवरचं जल असतं, त्याच्यामध्ये गंगाजल त्याच्यामध्ये असतं. त्याचबरोबर म्हणजे की त्याच्यामध्ये आपण गोदावरीचं जल वापरतो, म्हणजे की ज्या कावेरी, गोदावरी, गंगा ज्या नद्यांची आपण नावं ऐकतो तर या 11 नद्यांचं जल त्याच्यामध्ये वापरलं जातं. म्हणजे ज्यावेळेला शुद्ध जलाचा अभिषेक असतो त्याच्यामध्येही या 11च्या 11 नद्यांचं जल आपण वापरलेलं असतं की त्याच्यामुळे खरोखरी त्या रुद्राक्षामध्ये तेवढी ताकद निर्माण होते, ती सात्विकता निर्माण होते. आणि तो सिद्ध केलेला रुद्राक्ष तुमच्याकरता आहे, तुम्हाला तो फक्त प्राप्त करून घ्यायचा आहे. तुम्ही पनवेल ऑफिसमध्ये, दादर ऑफिसमध्ये किंवा आपल्या याच्या पुण्याच्या ऑफिसमध्ये जे सेंटर तुम्हाला जवळ आहे त्या सेंटरमध्ये या. तुम्ही स्वतः येऊ शकले नाही तर तुमच्या रिलेटिव्हना पाठवा, फक्त डिलिव्हरी तुमची तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याबद्दल कुठलाही चार्ज नाही. त्याच्यामध्ये सिद्ध केलेलं भस्म आणि रुद्राक्ष अगदी गळ्यामध्ये बांधायच्या दोऱ्यापर्यंत आम्ही तुम्हाला द्यायला पूर्णपणे सर्व्हिस द्यायला बसलेलो आहे आणि आम्हाला त्याच्यामध्ये मानसिक, आत्मिक दोन्ही प्रकारचं समाधान आहे. तर हे व्रत आपल्या दोघांच्या बाजूचं आहे, नुसतं मी करतोय म्हणून नाही तर तुमच्याकरता करतोय. तुम्ही त्याचा लाभ घ्या की आपला संकल्प पूर्णपणे पूर्ण होईल. आणि प्रतिभा Astrology जो आपला मॅडम प्रश्न आहे की या श्रावणामध्ये काय, तर या श्रावणामध्ये आपण अतिरुद्र करतोय जो संततधारेने पूर्ण होणार आहे.